नमस्कार मंडळी, तर कसं असतं ना, सकाळच्या घाई गडबडीत आपण काहीतरी नाश्ता बनवून मोकळे होतो, पण दुपारचं टेन्शन असतंच. घरात तर भाजीपाला नसतो, चपात्या तर आपण पटकन बनवून घेतो, पण आता भाजी काय करायची हे खूप मोठं टेन्शन असतं. तर आज मी तुमच्यासोबत घरात भाजीला काहीही नसताना अगदी साधी सोपी चटपटीत अशी कांद्याची चटणी शेअर करणार आहे. तुमच्याकडे कांदे तर नेहमीच असतात, तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकतात. घरात भाजीपाला नाही आहे, टेन्शन अजिबात घेऊ नका. फटाफट 3 ते 4 कांदे घेऊन ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, एक सोडून 2 पोळ्या तुम्ही नक्कीच खाल. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत मी. वरची साल काढून स्वच्छ धुवून आणि त्यानंतर अशा प्रकारे बारीक कांदे कापून घ्यायचे आहेत. खूपही बारीक कापायचे असं काही नाही, आपण पोहेसाठी जसे कांदे कापतो तसेच कापून घ्यायचे आहेत. अगदी झटपट आणि चटपटीत अशी ही चटणी तयार होते. भाजीला काही नसेल तर पटकन तुम्ही 3-4 कांदे घ्या आणि पटकन ही कांद्याची चटणी तयार करा. तरी इथे आता सर्व कांदे अगदी व्यवस्थित मस्त असे बारीक मी कापून घेतले आहेत. 2 ते 3 कांद्यांची भरपूर चटणी होते ही. तर कांदे कापून झालेत. त्यानंतर इथे मी खलबत्त्यामध्ये आता 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. लसूण अगदी व्यवस्थित असा ठेचून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर आलं लसूणची पेस्टही वापरू शकतात. तर इथे आता लसूण मस्त ठेचून घेतला आहे मी. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ठेचून घेतलेला लसूण तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूणचा कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल. आणि त्यानंतर आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा टाकून घेतला आहे. कांदा परततानाच त्याआधी मी चटणीच्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदे अगदी पटकन असे परतून होतात, म्हणजे त्यांचा रंग लगेच चेंज होतो. आणि आता 2 ते 3 मिनिट हे कांदे मस्त परतून घ्यायचे. खूपही जास्त आपल्याला रंग चेंज करायचा असं नाही. तर मी 4 ते 5 कढीपत्त्याची पानंही टाकून घेतली आहेत. यामुळे या चटणीला खूप छान टेस्ट येते. कढीपत्ता असेल तर तुम्ही नक्की टाका. तर मस्त असे कांदे परतून झालेत. त्यानंतर आता मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जेही कुठले मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. आणि आता मसाले टाकून झाल्यावर अगदी मस्त असं व्यवस्थित परतून घ्यायचं एखादा मिनिट, म्हणजे मसाल्यांचा जो कच्चापणा आहे तो अगदी व्यवस्थित असा निघून जाईल.
आणि आता इथे जाडसर असा भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो मी वापरणार आहे. यामुळे अगदी छान अशी टेस्ट येते या चटणीला. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. जाडसरच शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे मी, यामुळे ही चटणी खाताना छान लागते. एखादा मिनिट परतून घेतलं आहे शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यावर. आणि आता सगळ्यात शेवटी बऱ्याचदा आपल्याकडचा सगळा भाजीपाला संपलेला असतो, पण फ्रीजमध्ये मिरची आणि कोथिंबीर ही असते बऱ्याचदा. माझ्याकडे तर मी बऱ्याचदा कोथिंबीर ही फ्रीजमध्ये ठेवतेच, म्हणून थोडीशी कोथिंबीरही मी बारीक कापून या चटणीमध्ये टाकून घेतली आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर इथे मी कैचीनेच कोथिंबीर कापून टाकते, जेणेकरून सुरीने आपण जेव्हा कोथिंबीर कापतो खूप वाया जाते, हाताला चिकटते, सुरीला चिकटते. तर अशा प्रकारे मी नेहमी कैचीनेच कोथिंबीर कापून टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मस्त झटपट झणझणीत आणि मस्त चमचमीत अशी कांद्याची चटणी तयार झाली आहे. ही चटणी जर तुमच्या ताटात आली, तुम्ही एक सोडून 2 पोळ्या नक्कीच खाल. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला खाऊ शकतात किंवा टिफिनलाही देऊ शकतात तुम्ही. खूप छान लागते चपातीसोबत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जराही कुठे आवडली असेल एक लाईक करून शेअर करायला विसरू नका.